नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत ढाबा स्टाईल डाळ तडका. पण डाळ तडका नेहमीसारखा न बनवता यात औषधी व गुणकारी अशी शेवग्यांची पानं आपण वापरणार आहोत. यामुळे ही डाळ खूप हेल्दी व टेस्टी बनते. तर शेवग्यांच्या पानांची भाजी बनवली तरी लहान मुलं खात नाहीत, त्यामुळे अशा पद्धतीने मिक्स डाळ तडका तुम्ही बनवला तर मुलं आवडीने खातील. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी डाळ तडका बनवण्यासाठी अशा सर्व मिक्स डाळी घेतल्या आहेत. फक्त तुरीचा वापर केल्यामुळे बऱ्याच जणांना ॲसिडिटी, अपचनाचा त्रास होतो, त्यामुळे अशा वेळी अशा मिक्स डाळींचा वापर करून तुम्ही डाळ तडका बनवू शकाल. तर इथे मी अर्धी वाटी तुरीची डाळ घेतली आहे. वजनी म्हणाल तर 100 ग्रॅम डाळ आहे. तसेच डाळी घेताना अनपॉलिश अशा घ्याव्यात. अशा डाळी पटकन शिजतात व चवीलाही छान असतात. त्याचबरोबर सारख्याच वाटीने इथे मी पाव कप मसूर डाळ घेतली आहे. वजनी म्हणाल तर 50 ग्रॅम डाळ आहे. तसेच सारख्याच वाटीने इथे मी पाव कप मूग डाळ घेतली आहे. वजनी म्हणाल तर ही सुद्धा 50 ग्रॅम डाळ आहे. सर्व डाळी एकाच वाटीने मोजून घ्या. मसूर डाळीमुळे डाळीला चव छान येते. यातील कोणत्याही डाळी तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक प्रमाणात घेऊ शकताय किंवा एखादी डाळ तुम्ही घेतली नाही तरी चालेल. अशा या तिन्ही डाळी मी एका बाउलमध्ये मिक्स करून घेतल्या आहेत. तुरीच्या डाळीमुळे ॲसिडिटी, अपचन, जळजळ होत असेल तर मिक्स डाळी वापरा, यामुळे तुमचे प्रॉब्लेम कमी होण्यास मदत होते. आता या डाळी मी 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे. यामुळे डाळीला असलेली पावडर किंवा कचरा निघून जाईल. आता धुवून घेतलेल्या डाळीत भरपूर असं पाणी घालून या अर्धा तासासाठी भिजवत ठेवायच्या आहेत. यामुळे डाळ पटकन शिजते. तुम्ही डाळी न भिजवताही वापरू शकताय, पण डाळी भिजवून जर तुम्ही वापरल्या तर त्या पटकन शिजतात. तर हे पहा, डाळ मी अर्धा तास भिजवून घेतली आहे. आता यानंतर ती शिजवून घेऊया. त्यासाठी सुरुवातीला कुकरमध्ये 2 कप पाणी घालत आहे. आता यात धुवून घेतलेली डाळ घालूया. डाळ मी भिजवून घेतल्यामुळे 2 कप पाणी घालत आहे. तुम्ही जर डाळ भिजवून घेतली नसेल तर 2.5 कप पाणी वापरा. आता या डाळीमध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालूया. तसेच अर्धा चमचा हळदसुद्धा घालूया. हळदीमुळे डाळीला छान कलर येतो. यानंतर इथे 2 ते 3 तमालपत्राचे पाने घालूया. आता कुकरचे झाकण लावून याच्या मीडियम फ्लेमवरती 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. डाळी चांगल्या क्वालिटीच्या व अनपॉलिश घेतल्या तर त्या पटकन शिजतात. तर डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर इथे मी शेवग्याचा असा कोवळा पाला घेतला आहे. आता ही भाजी निवडायची कशी, तर ह्याची अशी कोवळी कोवळी पाने तुम्ही काढून घ्या.
त्याचा जो देठ आहे तो काढून टाकायचा आहे, तो घ्यायचा नाही, फक्त पाने पाने वापरायचे आहेत. जर कोवळी अशी पालवी असेल तर त्याचा देठाचा भाग घेतला तरी चालेल. तर भाजी निवडताना एखादं पिवळं पान असेल, किडलेलं पान असेल, भाजीचा देठ असेल तर तो काढून घ्यायचा. तर इथे मी एक बाउल भरून शेवग्याची भाजी घेतली आहे. आता ही भाजी धुवून निथळून नंतर मोठी मोठी अशी चिरून ठेवा. तर हे पहा, इकडे डाळसुद्धा शिजली आहे. कुकरच्या 2 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद केला होता. आता कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकताय डाळ छान मऊसूत अशी शिजली आहे, अगदी छान अशी शिजली आहे. तर चमच्याने अशी थोडीशी घोटून घ्या. आता यानंतर डाळ तडका बनवायला घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये सुरुवातीला मी 1 चमचा तेल घालत आहे. त्याचबरोबर इथे मी 1 चमचा घरचं साजूक तूप घातलं आहे. तुम्ही तुपाऐवजी फक्त तेलही वापरू शकताय, पण तुपामुळे डाळ खूपच चविष्ट बनते. तर तूप गरम झालं की यात 1 चमचा मोहरी घालूया. मोहरी थोडी तडतडली की यात 1 चमचा जिरे घालूया. जिरे थोडेसे फुलले की यात अर्धा चमचा हिंग घालूया. त्याचबरोबर इथे मी 2 सुक्या लाल मिरच्या घालत आहे. आता हे सर्व साहित्य मिनिटभर परतून घेऊया. आता यानंतर यात बारीक चिरलेला कांदा घालूया. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत. कांदा हलकासा गुलाबी व सॉफ्ट होईपर्यंत परतायचा आहे. कांदा जास्त सोनेरी होईपर्यंत सुद्धा परतायचा नाही. तर हे पहा, कांद्याचा रंग हलकासा बदलला आहे. आता यात ठेचलेला लसूण व आल्याचे काप घालूया. इथे मी 10 ते 15 लसूण पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत. तसेच 1 इंच आल्याचे असे उभे काप करून घेतले आहेत. आलं व लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत हे 2 मिनिटे परतून घेऊया. गॅसची फ्लेम मी स्लो टू मीडियम ठेवली आहे. लसूण 2 मिनिटे परतल्यानंतर यात बारीक चिरलेली हिरवी मिरची घालूया. इथे मी 3 मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे त्या कमी जास्त करू शकताय. मिरचीसुद्धा मिनिटभर परतून घ्यायची आहे. तर हे पहा, कांदा छान परतला आहे. याचा रंग हलकासा बदलला आहे. सर्व साहित्य व्यवस्थित असे परतून घेतले आहे. आता यात बारीक चिरलेला 1 टोमॅटो घालूया. टोमॅटो घातल्यावर लगेचच यात अर्धा चमचा मीठ घालूया, म्हणजे टोमॅटो पटकन सॉफ्ट होईल. तसेच टोमॅटो घेताना चांगला पिकलेला घ्यायचा. आता टोमॅटो चांगला सॉफ्ट होईपर्यंत परतून घेऊया. तर टोमॅटो छान सॉफ्ट झाला आहे. हा असा होईपर्यंत परतायचा आहे. आता यानंतर यात थोडेसे मसाले घालूया. यात 1 चमचे धने पावडर घालूया. त्याचबरोबर 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर घालत आहे. ही कमी तिखटाची पावडर आहे, यामुळे रंग फारच छान येतो. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी अधिक करू शकताय. आता हे मसाले करपू नयेत म्हणून यात 2 ते 3 चमचे पाणी घालूया.
व आणखीन 2 ते 3 मिनिटे मसाला चांगला परतून घ्यायचा. तर हे पहा, मसाला चांगला परतला आहे. आता यानंतर या मसाल्यात बारीक चिरून ठेवलेली शेवग्याची भाजी घालूया. शेवग्याची भाजी मसाल्यात चांगली मिक्स करून घ्या. यामुळे शेवग्याची भाजी पटकन सॉफ्ट होईल. आणखीन 3 ते 4 मिनिटे परतून घेऊया. तर शेवग्याची पाने चांगली परतून झाली आहेत. आता यात लगेचच घोटून घेतलेली डाळ घालूया. डाळ चांगली मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स केल्यानंतर यात गरम पाणी घाला, म्हणजे डाळ थोडी पातळ होईल. तसेच पाणी घालताना गरमच पाणी वापरायचे आहे. डाळ तुम्हाला किती पातळ हवी त्यानुसार पाणी घ्या. आता गॅसची फ्लेम स्लो ठेवून 5 ते 6 मिनिटे डाळ चांगली शिजवून घेऊया. तर डाळ तडका नेहमीसारखा न बनवता यात अशी शेवग्याची पाने वापरली तर डाळ खूप हेल्दी व टेस्टी बनते. शेवग्याच्या पानांची भाजी खाण्याचे खूप फायदे आहेत. यामुळे प्रतिकारशक्ती वाढते, पचन सुधारते, डायबिटीज व कोलेस्ट्रॉलसुद्धा नियंत्रित राहतं. तसेच भाजीमध्ये विटॅमिन्स व खनिजे भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे अशी औषधी भाजी तुम्ही नक्की वापरून पहा. तर हे पहा, 5 ते 6 मिनिटे झाली आहेत. डाळ चांगली शिजली आहे. आता शेवटी यात 1 चमचा गरम मसाला व त्याचबरोबर बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालूया. कोथिंबीर मिक्स करून आणखीन 2 मिनिटे डाळ शिजवून घ्यायची. यामुळे गरम मसाल्यांचा फ्लेवर डाळीमध्ये छान उतरेल. तर हे पहा, डाळ चांगली शिजली आहे. आता यानंतर या डाळीसाठी एक तडका बनवूया. खरी चव या तडक्यामुळेच वाढणार आहे. त्यासाठी एका तडका पॅनमध्ये मी 1 चमचा साजूक तूप घालत आहे. तूप चांगलं गरम झालं की यात 1 चमचा जिरे घालूया. जिरे चांगले तडतडले की यात अर्धा चमचा हिंग घाला. त्याचबरोबर इथे मी बारीक चिरलेला लसूण घालत आहे. इथे मी 10 ते 12 लसूण पाकळ्या चांगल्या बारीक अशा चिरून घेतल्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही सुकी लाल मिरचीही वापरू शकताय. आता हे थोडंसं परतल्यानंतर गॅस बंद करा. नंतर यात अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घाला. थोडंसं पटकन हलवून घ्या व हा तडका डाळीवर घाला. तर या तडक्यामुळे डाळीची चव आणखीन वाढते. अगदी धाब्यावर मिळते तशी चवीला लागते. तर आपली ही शेवगा घालून डाळ भाजी खूपच मस्त व चमचमीत झाली आहे. रंग तर तुम्ही पाहू शकता, फारच छान आला आहे. तर तयार आहे शेवग्याची भाजी घालून डाळ तडका. ही डाळ तुम्ही भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकताय. तर आजची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचं बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.